नमस्कार मित्रांनो, मी शुभम कदम, शेतकरी भाऊ यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण आले लोणी मार्केटमध्ये. तर एकदम चांगल्या क्वालिटीचा बाजार भरलेला आहे मित्रांनो. आज मंगळवार आहे. तर चला आपण व्यवस्थित माहिती घेऊ, कितीपर्यंत होणार आहे, गायींचे कसे व्यवहार होणार आहे आणि किती किंमत होणार आहे. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करू. व्हिडिओवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करू. पाहू शकतो मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटीची गाय आहे. साधारण 25 प्लस दूध काढल. भाऊ, दात किती गेलेले?
चार चार दात.
चार दात वासरी आहे का? पाहू शकतो मित्रांनो, चार दात वासरी आहे. साधारण दुधाला किती चालन बरं? 25 प्लस.
दुधाला 25च्या पुढे चालू.
25च्या पुढं. आपण बोलीमध्ये असता का?
नाही, सडमुखी अंग पडेल वांगेला.
सडमुखी अंगपडीला बांधलेला असता का? तिची किंमत काय होईल बरं फायनल?
सांगायला 1.40.
सांगायला 1.40 का द्यायला?
द्यायला तुमच्याकडे आता.
फायनलच सांगा डायरेक्ट शेतकऱ्याची आहे.
1.10ला फायनल देऊन टाकू.
1.10ला, 1 लाखाच्या आसपास नाही होणार का?
नाही होणार.
1.5ला मागू.
1.5ला.
1.5ला मागू राहील.
1.5ला मागू राहिले का? तर 1.5ला मागते मित्रांनो, पण त्यांची अपेक्षा 1.10पर्यंत आहे. पाहू शकता किती वेळ आता मध्ये आता पहिला रोज आहे का?
पहिलं रोज.
पहिला रो वासरी मित्रांनो, पाहू शकता एकदम टॉप टॉप क्वालिटीची आहे. त्या पलीकडच्या आपलेच आहे का?
आपले.
त्या हिचे काय सांगितले बरं?
95,000 सांगायला.
सांगायला 95,000 आहे की द्यायला
बोला ना.
फायनल किती होईल तिचे?
90ला देऊ ना.
90ला फायनल होईल का? 80-85पर्यंत नाही होणार का?
हो, इकडे आहे. व्यवहारला बसले करू अलीकडे पलीकडे.
अलीकड पलीकड का? साधारण दुधाला किती चालन बरं?
20 लिटर.
20 लिटर चालन का? दाताला किती?
दोन दात.
दाताला दोन दाते मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. 20 लिटर चालन ती. सांगायला 95,000 आहे, पण व्यवहारला बसल्यावर 80-85 थोडंफार इकडे तिकडं होऊन जाईल मित्रांनो. आता हिचे काय सांगितले? हिचे काय सांगितले?
85,000 सांगायला.
85,000 का? सांगायला 85,000 आहे मित्रांनो, पण थोडेफार मागं पुढे होईल. दाताला किती आहे?
दोन दात.
दाताला दोन दात आहे का? आणि दुधाला किती चालेल ती?
17-18 लिटर होईल.
17-18 लिटर चालेल मित्रांनो, पाहू शकता. फायनल किती होईल बरं तिचे?
75ला देऊ फायनल.
75ला फायनल, 75ला फायनल होईल मित्रांनो. एकदम चांगली वासरी आहे. आता ही कशी आहे?
ही चौथ्या वेताची.
ही चौथ्या वेताची आहे का? दुधाला किती चालन बरं ही?
ही 22 लिटर पिळली.
22 लिटर पिळलेली. आता किती चालन?
पिळली.
म्हणजे 22 चालनच, 22 चालन मित्रांनो, पाहू शकता तुम्ही.
22 चालेल.
दाताला झालेली असेल पूर्ण, दाताला झालेली मित्रांनो. किंमत काय होईल बरं हिची?
60,000.
60,000. चौथ्या वेताच्या भरपूर कमीच येत असते आहे ना बाजारामध्ये. दुसऱ्या तिसऱ्या वेताच्या जास्त येत असते. पहिल्या रोज दुसऱ्या तिसऱ्या वेताच्या जास्त येत असते मित्रांनो. ही चौथ्या वेताला आहे, 22 लिटर दूध पिळलेलं आहे हिचे. दाताला पूर्ण आलेले आहे मित्रांनो. 60,000 रुपये सांगायला, पण थोडेफार कमी जास्त होते. आता हिचे काय सांगते बरं? ही थोडी कमी मापाची.
तिचे 70,000 सांगायला.
सांगायला 70,000 आहे. पहिल्या वेतामध्ये आहे ना?
पहिले वेताची.
पहिल्या वेतामध्ये मी दुधाला किती 14-15 लिटर चालेल का? 14-15 लिटर चालेल मित्रांनो. दाताला कशी आहे ती?
दोन दात.
दाताला दोन दाते मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. एकदम चांगल्या क्वालिटीचे. जर अशा क्वालिटीचे जर घ्यायचे असेल तर भाऊची इथं दावण असते, तर त्या क्वालिटीच्या घ्यायचे असेल तर भाऊला संपर्क करून तुम्ही खरेदी करू शकता.
आपलं नाव गाव सांगा ना.
विशाल संपत पवार, राहणार कोरा, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक.
तर आपण किती गायची खरेदी केलेली आहे आज?
दोन गायींची खरेदी केली.
दोन गायची खरेदी केलेली आहे का? पाहू शकतो मित्रांनो, दोन गायची खरेदी केलेली आहे. तर ह्या गायचे सांगायला किती सांगितले होते?
1,30,000 सांगितले.
सांगायला 1,30,000 सांगितले होते. व्यवहार किती झालेला आहे?
तिचा 1 लाख व्यवहार.
1 लाखाला व्यवहार झालेला आहे. दाताला कशी आहे बरी?
चांगली.
म्हणजे सहा दाती आहे ना?
सहा दाती.
सहा दाती आहे मित्रांनो. दुसऱ्या व्यतामध्ये गाई आहे. साधारण 25+ दूध काढीन मित्रांनो. 1 लाखाला व्यवहार झालेला आहे. सांगायच्या टायमाला हिचे 1,20,000 सांगितले होते. दुधाच्या सडाच्या अंगाच्या बोलीमध्ये गाई दिलेली आहे मित्रांनो. हिचा कसा आलेला आहे?
इथं 80 झालेला आहे.
80ला व्यवहार झालेला आहे. हिचे 1,10,000 सांगितले होते मित्रांनो. चार दाती वासरी आहे, पहिल्या व्यतामध्ये गाई आहे. एकदम टॉप क्वालिटीची गाई आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. तर भाऊ, तुम्हाला आपला व्यवहार पटला ना?
हो, एक नंबर व्यवहार झालेला आहे. मार्केट पण चांगलं आहे.
मार्केट पण चांगलं आहे. तर शेतकऱ्यांना काय सांगू शकता लोणी मार्केटविषयी?
शेतकऱ्यांना एवढं सांगू शकतो की खूप चांगलं मार्केट आहे शेतकऱ्यांना आणि कमी किमतीमध्ये गाई भेटू शकतात.
कमी किमतीमध्ये.
कमी किमतीत आणि
तर आपल्या व्यवहाराविषयी शेतकऱ्यांना काय सांगू शकता? आपल्याकडून घेतल्या पाहिजे का नाही?
व्यवहार शेतकऱ्यांनी युट्यूबनच गाय घेतल्या पाहिजे, कारण व्यवहार चांगला आहे आणि
नाही, आपल्या शुभम भाऊच्या संपर्काने घेतल्या पाहिजे का नाही?
हो.
तर एकदम व्यवस्थित व्यवहार राहतो ना?
एकदम व्यवस्थित.
अंगाच्या साड्याच्या दुधाच्या बोलीमध्ये गाय तुम्हाला भेटत असते?
बोलीमध्ये काय भेटलेलं आहे, काय अडचण नाही.
बोलीमध्ये अडचण नाही काही. तर गायीमध्ये जर काही प्रॉब्लेम आला त्याची पण आपली
काय प्रॉब्लेम वगैरे आले तर त्यांनी नंबर वगैरे दिलेला, तेव्हा ते घरी येऊन जातात.
हां हां, तर पाहू शकता मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटीच्या गाय आहे. तर अशा क्वालिटीच्या जर गाय घ्यायची असेल तर आपल्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही खरेदी करू शकता मित्रांनो. एकदम चांगल्या क्वालिटीच्या गाय. चालेल, पाहू शकता मित्रांनो, अशा क्वालिटीच्या गाय असतात. नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहू शकता एकदम टॉप क्वालिटीच्या गाय आहे. तर या समोरच्या गायचे सांगायला 1,20,000 रुपये. तर पाहू शकता मित्रांनो, एकदम टॉपची गाय आहे. साधारण 20 लिटर दूध काढत. तर पहिल्या व्यतामध्ये मित्रांनो दोन दात वासरी आहे, एकदम चांगल्या क्वालिटीची मित्रांनो. अंगासाडामध्ये पाहू शकता. तर दुधाला 20 लिटरच्या बोलीमध्ये तुम्हाला भेटू शकते मित्रांनो. सांगायला 1,20,000 आहे, पण 85, 90, 95पर्यंत होऊन जाईल. तर पाहू शकता मित्रांनो, एकदम प्युअर जातीमध्ये जाती गवतीचं वासरू आहे मित्रांनो. तर ही गाय पाहू शकता. तर हिचे सांगायला 80,000 रुपये मित्रांनो. ही दुसऱ्या व्यतामध्ये, पोटामध्ये दुसऱ्या मित्रांनो तिचं. तर साधारण 15 लिटर चालेल. तर हिचे फायनल 75,000पर्यंत, 70,000पर्यंत होऊन जाईल मित्रांनो. तर पाहू शकतो एकदम जातीगोतीची वासरे. तर ह्या गाईचे सांगायला मित्रांनो 1,20,000 रुपये. तर ही पण मित्रांनो दुसऱ्या व्यतामध्ये चार जाती वासरे मित्रांनो. साधारण दुधाला 20 लिटर चालेल. अजून 15, 8-1 दिवसाची कच्ची आहे मित्रांनो. तर पाहू शकता तुम्ही अंगासाडामध्ये ठेपा बिपा एकदम चांगला आहे. तर चांगल्या क्वालिटीची मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. तर हे पाहू शकता मित्रांनो, हे सांगायला हिचे 90,000 आहे. तर अंगासाडामध्ये पाहू शकता. तर दुसऱ्या व्यतामध्ये मित्रांनो दाताला सहा दात झालेली आहे. तर समोर समोर आले कमी जास्त होईल.
हे काही पाहू शकतो मित्रांनो, छोट्या मापामध्ये हिचे सांगायला 70,000 रुपये. ही दूध साधारण 14 ते 15 लिटर काढल. दाताला 2 दात वासरी मित्रांनो, पहिल्या वेतामध्ये. तर पहिल्या वेताच्या गाईला मित्रांनो दुधाची बोली नसते, दुसऱ्या वेतापासून बोली असते मित्रांनो दुधाची. तर पाहू शकता हिचे समोर समोर आल्यानंतर 65,000पर्यंत हिचे फायनल होतील. आता ही गाय पाहू शकता मित्रांनो, ही साधारण तिसऱ्या वेतामध्ये दाताला पूर्ण झालेली मित्रांनो, कोण्याकरती बसलेली मित्रांनो. हिचे सांगायला 65,000 रुपये सांगते, पण समोर समोर आल्यावर 55च्या भावाने होऊन जाईल. त्यामध्ये पण 1000-2000 कमी होतील मित्रांनो. एकदम टॉपच्या गाय आहे. तर हिचे सांगायला मित्रांनो पाहू शकता तुम्ही की तिसऱ्या पोटामध्ये मित्रांनो हिच्या दाताला 6 दात झालेली आहे. साधारण 18 ते 20 लिटर दूध काढल. हिच्या सांगायला सांगते 80,000 रुपये, पण समोर समोर आल्यानंतर हिचे पण कमी जास्त होईल. पाहू शकता एकदम टॉपच्या वासरे आहे मित्रांनो. हिची 18 लिटर बोलीमध्ये हिची होऊन जाईल मित्रांनो. अंगासाड्याची बोली 18 लिटर, चार ठिकाणी 4 सडं पाहू शकतो मित्रांनो. ठेपा बिपा एकदम चांगला आहे. आता ही छोट्या मापाची आहे मित्रांनो शिंगडी. हिचे सांगायला 60,000 रुपये सांगते, पण समोर समोर आल्यानंतर हिची किंमत साधारण 55 ते 55च्या आसपास होऊन जाईल मित्रांनो. दाताला ती 4 दात वासरी आहे दुसऱ्या व्यातामध्ये मित्रांनो. साधारण हिचे 12 ते 14 लिटर दुधाची बोलीमध्ये तुम्हाला भेटून जातील. जर पाहू शकता एकदम चांगल्या क्वालिटीची दावण आहे मित्रांनो. आपला कॉन्टॅक्ट नंबर आहे 9552787944. तर कोणाला जर एकदम टॉप क्वालिटीचे जर गाय घ्यायची असेल तर आपल्या मोबाईल नंबरवर संपर्क करून तुम्ही खरेदी करू शकता. पाहू शकतो मित्रांनो एकदम टॉपची वासरी ही साधारण तिसऱ्या पोटामध्ये हिच्या दाताला पूर्ण आलेली आहे, कड्या कुण्या करते मित्रांनो. साधारण 20 लिटर चाललेली, 20 लिटरच्या बोलीमध्ये तुम्हाला भेटून जातील. एकदम टॉपची वासरी मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. तर कलर बाज वासरी मित्रांनो. हिचे सांगायला 80,000 रुपये सांगते, पण समोर समोर आल्यानंतर थोडेफार कमी कमी जास्त होतील. तर अशा क्वालिटीचे वासरे जर पाहिजे असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. ही पाहू शकतो मित्रांनो, ही झालेली आहे मित्रांनो पूर्ण. हिचे सांगायला 60,000 रुपये सांगते, समोर समोर आल्यानंतर हिचे कमी जास्त होतील मित्रांनो. दुधाचे 20 लिटरच्या बोलीमध्ये तुम्हाला भेटेल मित्रांनो ही. तर आता ही जी पाहते मित्रांनो, ही पहिल्या वासरी आहे. ही साधारण 14 ते 15 लिटर दूध काढल. हिचे सांगायला 65,000 रुपये सांगते, पहिल्या रो असल्यामुळे हिची थोडी किंमत 65,000 रुपये सांगते ती. दाताला 2 दात वासरी मित्रांनो, एकदम चांगल्या क्वालिटीची, अजून कच्ची मित्रांनो ती, साधारण 8-15 दिवसाची कच्ची आहे. समोर आल्यानंतर हिचे पण कमी जास्त होतील. ही पाहू शकतो मित्रांनो, ही पण पहिल्या वासरी, 2 दात वासरी मित्रांनो. हिचे सांगायला 70,000 रुपये सांगते, पण समोर समोर आल्यानंतर कमी जास्त होतील हिचे. पाहू शकता तुम्ही एकदम चांगल्या क्वालिटीचे वासरे आहे मित्रांनो. जर अशा क्वालिटीचे घ्यायचे असेल तर आपल्या संपर्क करून तुम्ही खरेदी करू शकता. आज मंगळवार आहे मित्रांनो, मंगळवारपासूनच लोणी मार्केटमध्ये गाया मार्केटमध्ये यायला सुरुवात होईल. सोमवारपासूनच होती तशी, पण मंगळवारपासून चांगले व्यवहार चालू होते. आता उद्यासाठी या गाया चांगल्या धुवून बिवून व्यवस्थित दावणीवरती बांधलेल्या असते मित्रांनो. चांगल्या चांगल्या गायीचे व्यवहार मंगळवारपासूनच व्हायला सुरुवात होती मित्रांनो. पाहू शकता मित्रांनो, ही पहिल्यावर वासरी आहे. हिचे सांगायला 1,20,000 रुपये सांगायला आहे मित्रांनो. साधारण 25 लिटर दूध काढेल. तर समोर समोर आल्यानंतर कमी जास्त होतील. साधारण 1 लाखाच्या आसपास होऊन जाईल मित्रांनो. पाहू शकता, एकदम टॉप क्वालिटीच्या वासरे आहे. आता ही समोरची जी बघते ही चार दात वासरे मित्रांनो, दुसऱ्या व्यातामध्ये साधारण 25 लिटर दूध काढेल ती. पाहू शकता तुम्ही, एकदम टॉपच्या वासरे आहे मित्रांनो. ABS म्हणजे हिचे सांगायला 1,25,000 सांगते, पण समोर समोर आल्यानंतर 1 लाखाच्या आसपास तुम्हाला होऊन जाईल. पाहू शकता, अंगासडामध्ये चार ठिकाणी चार सड आहे मित्रांनो. ठेपा बिपा पाहू शकता, एकदम टॉप क्वालिटीचे मित्रांनो. आता ही समोरची जी गाय बघताय मित्रांनो, ही दुसऱ्या वेताची मित्रांनो, चार दात वासरी आहे, एकदम टॉपची वासरी मित्रांनो. अशा क्वालिटीच्या जर गाय घ्यायच्या असेल लोणी मार्केटमध्ये येऊन तुम्ही आपल्याला संपर्क करून खरेदी करू शकता. तर ही गायच्या सांगायला तुम्हाला 1,30,000 रुपये सांगतील मित्रांनो. आणि तुम्हाला जर घ्यायची असेल तर 1 लाखाच्या आसपास तुम्हाला घ्यावं लागेल. साधारण 25 प्लस दूध काढेल मित्रांनो ती. आता इथं बाजारामध्ये आल्यानंतर व्यापारी 1,20,000 1,30,000 सांगते, पण 20-30 हजार रुपये थोडंफार इकडे तिकडे होत असते मित्रांनो. पाहू शकता, आता ही जी समोर बघते हिचे सांगायला 70,000 आहे मित्रांनो. ही तिसऱ्या व्यातामधली आहे. तर साधारण 18 ते 20 लिटर दूध काढेल ती. थोडी क्रॉसमध्ये आहे. पाहू शकतो तुम्ही. आता ही जी गाय बघता मित्रांनो, ही पण तिसऱ्या व्यातामध्ये कडकुन्या करते मित्रांनो. आता हिचे सांगायला 80,000 रुपये सांगतील, पण समोर समोर आल्यानंतर थोडेफार 5-10 हजार रुपये इकडे तिकडे होते. चार ठिकाणी चार सडं पाहू शकता मित्रांनो. थोडे सडामध्ये बाधिक आहे थोडी, पाहू शकता तुम्ही. याला 8-15 दिवस बाकी अजून. हिचे सांगायला 1.5 लाख रुपये, समोर समोर आल्यानंतर हिची एक किंमत होईल मित्रांनो 1,30,000 1,20,000पर्यंत तुम्हाला ही गाई घ्यावं लागेल, कारण की ब्रीडची वासरी आहे मित्रांनो ही. साधारण पहिल्या वेतामध्ये आता ही दोन दात वासरी आहे. जर हिला जर घ्यायचं म्हणजे दूध हिचं साधारण दूध निघेल 25 प्लस दूध निघेल मित्रांनो. पहिल्या वेताला 22-23 लिटर दूध देईल, पण एकदम टॉपची वासरी आहे. एकदा जर गोठ्यामध्ये घातली तर 10 वर्ष काही भनभनच नाही. पाहू शकता. तर अशा क्वालिटीचे जर घ्यायचे असेल आपल्याला तुम्ही संपर्क करून खरेदी तुम्ही करू शकता. आता ह्या गाईची पाहू शकता मित्रांनो, ही पण पूर्ण ब्रीडमधली वासरी मित्रांनो, एकदम चांगल्या पूर्ण मापाची वासरी आहे. आता हिच्या सांगायला पण 1.5 लाख रुपये सांगायला सांगतात, पण 1,30,000 1,20,000पर्यंत तुम्हाला भेटून जातील, कारण की चांगल्या मालाला चांगले पैसे लागत नाही मित्रांनो. हे साधारण आता कच्ची 8-15 दिवसाची, हिला जर घ्यायचं असेल दुधाला, ही दुधाला साधारण 25 प्लस चालेल मित्रांनो. एकदम बोलीमध्ये पाहू शकता, एकदम चांगल्या टॉप क्वालिटीच्या वासरे आहे मित्रांनो.
काही लोक म्हणतात लोणी मार्केट आहे फक्त बुधवारच्या दिवशीच भरत असतं, पण तसं काही नसतं मित्रांनो. मंगळवारपासूनच व्यवहार चालू राहते. हे बघा, चांगल्या चांगल्या गायाची मंगळवारीच व्यवहार होऊन जाते. जे शिल्लक गाया ज्या राहते ते बुधवारसाठी शिल्लक राहते मित्रांनो. बाकी बुधवारी पण येत असतं नवीन माल, पण जे चांगल्या गाया असते त्यांचा मंगळवारच्या दिवशीच व्यवहार होत असतो मित्रांनो. जर चांगल्या क्वालिटीच्या जर गाय घ्यायच्या असेल तर चांगले पैसे पण द्यावं लागते, मालाचा मोल होतो मित्रांनो. पाहू शकता, जर ह्या जर तेजीमध्ये जर आले तुम्ही पावसाळ्याच्या यांनी पाहून तर ह्याच गायचे तुम्हाला 2-2.5 लाख रुपये सांगतील. कारण की पाहू शकता तुम्ही दुधाला भाव नाही आहे, त्यामुळं गायांची आता रेंज कमी आहे. साधारण 1,20,000 रुपयांनी याला तुम्हाला घ्यावं लागेल. तर 14-15 लिटरची गाय तुम्हाला साधारण 60-65पर्यंत भेटेल. 18 ते 20 लिटरची गाय तुम्हाला साधारण 80पर्यंत भेटेल मित्रांनो, 80-85पर्यंत, 90पर्यंत. आणि 25 प्लस गाय तुम्हाला साधारण 90पासून तर 1,30,000पर्यंत तुम्हाला घ्यावं लागतील. आणि 30-35 लिटरची गाय साधारण तुम्हाला 1.5-1 लाखाच्या आसपास तुम्हाला घ्यावं लागेल मित्रांनो. एकदम चांगल्या क्वालिटीची गाय पाहू शकता. आता ही गाय मित्रांनो तुम्ही पाहू शकता, ही दुसऱ्या वेतामध्ये गाय आहे मित्रांनो. ही 6 दात केलेली आहे. आता ही दुधाला साधारण 25 प्लस चालेल. हिची दुधाची बोली राहील मित्रांनो. अंगासाडामध्ये तुम्ही पाहू शकता. सांगायला हिचे 1.10 सांगते, पण समोर समोर आल्यानंतर 90-95पर्यंत तुम्हाला भेटून जातील. आता ही जी गाय पाहते मित्रांनो, ही पहिल्या यामध्ये आता हिला साधारण 8-15 दिवस बाकी आहे अजून. तर हिचे सांगायला तुम्हाला 1,20,000 रुपये सांगतील, पण समोर समोर आल्यानंतर थोडेफार कमी जास्त होतील मित्रांनो. पाहू शकता, एकदम चांगल्या क्वालिटीची गाय आहे. 2 दात वासरे मित्रांनो. आता ही पण पाहू शकता, ही दुसऱ्या वेतामध्ये गाई, ही साधारण 25 प्लस दूध काढेल. हिचे सांगायला तुम्हाला 1,20,000 रुपये सांगतील, 1,30,000 सांगायला सांगतील, पण तुम्हाला साधारण 1.5 1 लाखाच्या आसपास तुम्हाला घ्यावं लागेल, कारण की पूर्ण मापाची गाय आहे मित्रांनो. आता ही पाहू शकता मित्रांनो, ही थोडी क्रॉसमध्ये आहे. हिचे सांगायला तुम्हाला 80,000 रुपये सांगतील, पण थोडेफार 2-4 हजार इकडे तिकडे होईल. दाताला साधारण 6 लिटर 6 दाती पाहू शकता.